बीड जिल्ह्यातील एका खाजगी कोचिंग क्लासमध्ये नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवरती दोन शिक्षकांनी लैंगिक छळ आणि छेडछाड केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या प्रकरणानं संपूर्ण जिल्ह्यात देखील खळबळ उडाली असून राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा धुरळा उडाला आहे. विजय पवार आणि prashant khatokar अशा दोन आरोपी शिक्षकांविरोधात पोक्सो कायद्यांतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेनंतर बीडमध्ये बंदची हाक देण्यात आली होती, मात्र आरोपींना अटक झाल्याने तो तुर्तास तरी स्थगित करण्यात आलेला आहे. बीड न्यायालयाने या दोन्ही आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या प्रकरणातील शिक्षक आमदार संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्ती असल्याचं म्हटलं जात आहे. तसा आरोपच योगेश क्षीरसागर, आमदार dhananjay munde यांनी केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणाला वेगळे वळण लागलेले दिसत आहे. मात्र यावर पोलिसांनी खबरदारी घेत योग्य कारवाई करत आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांचे सी डी आर तपासण्याची आणि एस I T स्थापन करण्याची मागणी देखील केली जात आहे. त्यावरती खासदार Bajrang sonwane यांनी देखील आप म्हटलं आहे की आरोप करताय पण ते सिद्ध करा. बीड शहरातील नामांकित उमाकिरण शैक्षणिक संकुलात तीस जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवरती कोचिंग क्लासचे मालक विजय पवार आणि शिक्षक prashant khatokar यांनी लैंगिक छळ केल्याचा प्रकार समोर आलाय. पीडित मुलीला कॅबिनमध्ये बोलावून त्याच्याशी अश्लील चाळे केले गेले आणि तिचे नग्न फोटो मोबाईलमध्ये काढल्याचा धक्कादायक आरोप आहे. या प्रकरणी सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी देखील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान तीन ते चार दिवस फरास फरार असलेल्या या दोन्ही शिक्षकांना स्थानिक गुन्हे शाखेने एकोणतीस जून रोजी मध्यरात्री चौसाळा आणि मांजरसुंबा परिसरातून अटक केली. अटकेनंतर बीड जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करून त्यांना बीड न्यायालयात हजर करण्यात आले. तिथे त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या प्रकरणी कठोर कारवाईचे निर्देश पोलीस अधीक्षकांना दिलेले होते. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पालक आणि सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची शासकीय विश्रामगृहात बैठक देखील पार पडली, ज्यामध्ये एकोणतीस जून रोजी बीडमधील शैक्षणिक संकुल बंद ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. मात्र आरोपींना अटक झाल्याने हा बंद तुर्तास स्थगित करण्यात आला. राज्य महिला आयोगाने देखील या प्रकरणात गंभीरपणे दखल घेतली असून कठोर कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे नेते आणि आमदार dhananjay munde यांनी देखील या प्रकरणी पत्रकार परिषद घेऊन बीडचे आमदार sandip kshirsanagar यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. त्यांनी असंही म्हटलंय की या लैंगिक छळ प्रकरणातील जे आरोपी आहेत विजय पवार हा संदीप पवार क्षीरसागर यांचा निकटवर्तीय आणि राईट हँड आहे. ज्या दिवशी हा प्रकार घडला त्या दिवशीच्या तीन व्यक्तींचे सी डी आर तपासले जावेत. या प्रकरणामागचे कारस्थान उघडकीस येण्यासाठी संपूर्ण चौकशी एस I T मार्फत देखील व्हावी. मुंडे यांनी पुढे असंही म्हटलंय की या कोचिंग क्लासेसमध्ये आमच्या बहिणी मुली शिक्षणासाठी जात होत्या, पण तिथे त्यांच्यावरती अत्याचार झाले. यामागे राजकीय वरदहस्त आहे. इतर पीडित कुटुंबांनाही समोर येऊन आपली व्यथा मांडली आहे, परंतु त्यांना धमक्या मिळत असल्याने ते नाव उघड करायला घाबरत आहेत. त्यांनी या प्रकरणातील मास्टरमाइंड शोधण्याची देखील मागणी केलेली आहे. एकूणच भाजप नेते आणि माजी आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणी dhananjay munde यांच्यावरती पलटवार केलेला आहे. ते म्हणाले, dhananjay munde यांनी या प्रकरणात राजकारण करू नये, आरोपीवरती कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्हीही आग्रही आहोत. मात्र मुंडे यांनी बिनबुडाचे आरोप करून जनतेची दिशाभूल करू नये. धस यांनी यापूर्वीही संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी मुंडे आणि त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर देखील आरोप केलेले होते, ज्याचा संदर्भ देत त्यांनी या प्रकरणातही मुंडे यांच्यावरती टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार sandip kshirsanagar यांनी dhananjay munde यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना म्हटलं आहे की हे आरोप पूर्णपणे निराधार आहेत. विजय पवार यांच्याशी माझा कोणताही संबंध नाही. dhananjay munde यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी माझे नाव या प्रकरणात गोवलेले आहे. जर त्यांच्याकडे पुरावे असतील तर ते समोर आणावेत, अन्यथा माझ्यावर खोटे आरोप करणे बंद करावं. या प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे व्हावा आणि दोषींवरती कठोर स्वरूपाची कारवाई व्हावी यासाठी मी स्वतः देखील आग्रही आहे. मात्र माझ्यावर बिनबुडाचे आरोप करून राजकारण करणे चुकीचं आहे. त्यांनी या प्रकरणी सी डी आर तपासणीची मागणी मान्य केलेली आहे आणि म्हटलंय की चौकशी सत्य बाहेर येईल. त्यांचे भाऊ योगेश क्षीरसागर यांनीही विजय पवार हा sandip kshirsanagar यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप करत या प्रकरणात अंतर्गत राजकीय संघर्ष देखील उफाळून आल्याचं दिसत आहे. भाजपच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी या प्रकरणी संयमित प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की ही अत्यंत गंभीर आणि निंदनीय अशी घटना आहे. मी बीडच्या पोलीस अधीक्षकांशी सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यांना कठोर शिक्षेचे कारवाईचे निर्देश देखील दिलेले आहेत. दोषींना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही. पंकजा मुंडे यांनी या प्रकरणात कोणते राजकारण न करण्याचे आवाहन देखील केलेलं आहे आणि पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी देखील या प्रकरणी माहिती देताना म्हटलं आहे की आरोपी विजय पवार आणि prashant khatokar यांना स्थानिक गुन्हे शाखेने मांजरसुंबा आणि चौसाळा परिसरातून अटक केली आहे. त्यांच्या विरोधात पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलेला असून तपासाला गती देण्यात आलेली आहे. आम्ही या प्रकरणात पूर्ण पारदर्शकता ठेवून दोषींवरती कठोर कारवाई करू. कावत यांनी पुढे असंही सांगितलं की उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निर्देशानुसार तपास जलद गतीने सुरू आहे आणि कोणत्याही दबावाला बळी न पडता न्याय प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या प्रकरणाने बीडमधील राजकारण तापलेलं आहे. dhananjay munde यांनी sandip kshirsanagar यांच्यावरती केलेल्या आरोपांमुळे दोन्ही नेत्यांमधील राजकीय वैर उफाळून आला आहे. या आहे यापूर्वी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातही असेच आरोप प्रत्यारोप झाले होते. बीडचे खासदार Bajrang sonwane यांनी या प्रकरणी dhananjay munde यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना म्हटलं आहे की आरोप करणे सोपे आहे, पण ते सिद्ध करणे गरजेचे आहे. सरकार तुमचं आहे, तुम्ही चौकशी करा. जर आरोप सिद्ध झाले तर आम्ही तुमच्या मताशी एकदम सहमत आहोत. या घटनेमुळे बीडमधील नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. स्थानिक पालकांनी कोचिंग क्लासेसच्या सुरक्षिततेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. एका पालकाने सांगितले की आम्ही आमच्या मुलींना शिक्षणासाठी कोचिंगला पाठवतो, पण अशा घटना जर घडतात तेव्हा विश्वास उडतो. सामाजिक कार्यकर्त्यांनीही या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. या प्रकरणाचा तपास सध्या जलद गतीने सुरू आहे. पोलीस अधीक्षकांनी देखील सी डी आर तपासणी आणि एस आय टी चौकशीच्या मागणीवर विचार करत असल्याचे संकेत दिलेत. या प्रकरणातील राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे बीडमधील राजकारण आणखीच तापण्याची शक्यता आहे. पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासन आणि समाजातील सर्व स्तरांतून प्रयत्न देखील सुरू आहेत. एकूणच बीड आणि बीडचे गुन्हेगारी आणि त्यातील राजकारण राजकारण आणि समाजकारण हे सर्व काही समजावून घेण्यासारखं आहे आणि त्यावरती भाष्य करण्यासारखं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.